Hello friends, good morning, नमस्कार. सो आज सकाळी आपल्याला अर्जंटमध्ये हाफ के जी स्ट्रॉबेरी केकची ऑर्डर भेटली होती आणि ऑर्डर आली आठ वाजता आणि केक द्यायचा होता अकरा वाजता. तो तीन ते चार तासामध्ये केक आपल्याला छान बनवून रेडी करून सेट पण करून द्यायचा होता, because त्यांना सात ते आठ किलोमीटर लांब असा केक न्यायचा होता, तो तो छान राहायला पाहिजे होता. सो then मी सुरुवात केली. सकाळी उठल्यानंतर पटकन फ्रेश झाले आणि बॅटर वगैरे तयार करून घेतला आणि बेक केला. बेक झाल्यानंतर ना मग क्रीम तयार करून घेतली. इकडे जो आपला स्पॉन्ज होता तो थंड हो झाला. थंड झाल्यानंतर ना मग त्याला शुगर सिरपने मॉइस्ट केलं. शुगर सिरप आपण का वापरतो, तर केकला जो एक असा गोड आणि थोडासा ओलावा असतो, जो आपल्याला खाताना घशाला कोरड वगैरे पडत नाही, त्यासाठी आपण ते वापरतो. सो then हा मी झटपट तयार केलेला केक तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.